काही ठिकाणी 1.5 दिवसाचा गणपती असतो, तर काही ठिकाणी 7 दिवसाचा, 5 दिवसाचा, काही ठिकाणी वर्षभरसुद्धा गणपती आणला जातो आणि त्याची पूजा केली जाते. आजऱ्यातील आमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती होता, त्याचं विसर्जन झालं. 1.5 दिवसाचा गणपती असला तरी जास्तीत जास्त भाऊ एकत्र येण्याचा आमचा दरवर्षीचा प्रयत्न असतो. त्यानुसार यावेळी आम्ही, श्रेयस आणि प्रसाददादा हे सर्वजण एक दिवसासाठी का असेना एकत्र आलो होतो. विसर्जन करत असताना आणि त्या ठिकाणी राहिल्यानंतर भजन हे ठरलेलंच असतं. एक दिवसासाठी भजन असतं संध्याकाळी, त्याच्यानंतर सर्वजण एकत्र भाऊ बसून गप्पा होत असतात, कारण सर्वांना कायमस्वरूपी एकत्र येणं शक्य नसतं. प्रत्येकजण आपापल्या कामानुसार आणि वेळेनुसार बाहेर ठिकाणी व्यस्त असतो. त्यामुळं गणेशोत्सव, दसरा, दिवाळी यापैकी गणेशोत्सव हा असा उत्सव आहे जो तुमच्या कुटुंबाला एक प्रकारे एकत्र बांधण्याचं आणि बांधून ठेवण्याचं काम करत असतो. एवढा भक्तिभाव आणि एवढी समर्पण भावना गणपती बाप्पांच्या रूपात आपल्याला मिळत असते. त्यामुळे त्याची यथायोग्य होईल तेवढी, शक्य तेवढी पूजा करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्यच असतं. मग तो उत्सव हा उत्सव राहत नाही, तर त्याला एक नातं तयार होतं आणि त्याचमुळं गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला अशा पद्धतीचं आपली मनस्थिती तयार होत असते. आम्ही आजऱ्याला गेलो. निघत असताना आम्ही कळवलं होतं की आम्ही विसर्जनाला येणार आहे, त्यामुळे आमच्यासाठी पूजा आणि अन्य विधी राखून ठेवले होते. आम्ही गेल्यानंतर यथायोग्य गणपती बाप्पाची विसर्जनापूर्वीची पूजा झाली. त्याच्यानंतर त्यांना काकांनी दरवेळीप्रमाणे बाप्पाला गाऱ्हाणं घातलं. या गाऱ्हाण्यामध्ये अशा पद्धतीचा भाव असतो की आमच्याकडून काही चूक झाली असेल कळत नकळत तर ती माफ कर आणि अशीच तुझी सेवा आमच्याकडून सतत होत राहो, अशा पद्धतीचं हे गाऱ्हाणं असतं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं यथायोग्य विसर्जन केलं जातं. यावेळी आम्ही चौघजण भाऊ एकत्र होतो आणि जवळपास घरामध्ये 10 ते 15 व्यक्ती एकत्र असल्यामुळे त्यामध्ये जुन्या आठवणींना उजाळा आणि भविष्यातील कोणत्या गोष्टी आपल्याकडून होणं गरजेचं आहे याविषयी चर्चा होत असते. म्हणजे मी सांगितलं त्या पद्धतीने हा सण हा नुसता सण नसतो, यामध्ये एक प्रकारचे संपूर्ण कुटुंबाला बांधून ठेवण्याची एक वेगळीच आपोआप रीत तयार होत असते. आम्ही विसर्जनाच्या वेळी बाहेर पडलो. महिला विसर्जनाला येतो म्हटल्या, पण चालत येणं त्यांना शक्य नसल्यामुळे, कारण पाऊस पण येईल अशी शक्यता असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही गाडीतून या आणि आम्ही भाऊ भाऊ चालत जायचं ठरवलं.
अशा पद्धतीने आम्ही वाजत गाजत अगदी भक्तिमय वातावरणात ganapati bappa morya पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी बाहेर पडलो. छत्री हातात घेतली होती, कारण पाऊस कधी येईल सांगता येत नाही. यावेळी पाऊस जोरदारच होता आणि आजरा हा कोकण किनारपट्ट्यातील गाव असल्यामुळे तिथंसुद्धा जोरदार पाऊस असतो. वाटेतच फटाकड्या संपल्यामुळे पुन्हा काही फटाकड्या आणाव्या लागल्या. कोण कशा पद्धतीने जास्त जोरात घोषणा देतं आणि कुणाच्या फटाकड्या कशा वाजतात यावर सुद्धा आमची एक प्रकारे स्पर्धा होती. हे बघा, हे जे ठिकाण जिथं गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. पाणी वाहतं होतं पण जास्त खोल नव्हतं, कारण कमरे एवढ्या पाण्यामध्येच आम्ही जाऊ शकत होतो. त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. आम्ही काका काकू बाकीच्या आमच्यासोबत येणारे भाऊ, लहान बच्चे कंपनी, वहिनी हे सर्वजण आम्ही या ठिकाणी पोहोचलो. वहिनी काकू दोन वहिनी या पहिल्यांदाच विसर्जनासाठी आल्या होत्या आणि खरोखरच एक प्रकारे आपल्या घरातीलच व्यक्ती असल्यासारखी प्रत्येकाची भावना गणेशोत्सवाच्या काळात होत असते. त्यामुळं गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला अशी स्थिती प्रत्येकाच्या मनात होत असते. आणि या ठिकाणी आम्ही विसर्जनासाठी एकत्र आलो. त्याच्यापूर्वी तिथं साखरेचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो, त्या पद्धतीने नैवेद्य दाखवला आणि आरती करण्यात आली आणि आरती केल्यानंतर मग बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. हे बघा, अशा पद्धतीने इथं बाप्पाला ठेवून त्याच्यानंतर इतर गोष्टींचे सोपस्कर करून त्याचं विसर्जन करण्यात आलं. मी आहे तेच कपडे घालून गेलो होतो, त्यामुळे संपूर्ण कपडे माझे अक्षरशः भिजले होते, कारण त्यावेळचा उत्साह आणि त्यावेळची परिस्थिती पाहता मला ते कपड्यांपेक्षा बाप्पाचं व्यवस्थित विसर्जन होणं हे महत्त्वाचं वाटलं. त्यामुळे खिशात पाकिट, पैसे आणि हा जो कॅमेरा आहे, मोबाईलचा माईक आहे, ते सगळं आम्ही खिशातच ठेवलं होतं. त्यामुळं ते मी श्रेयसला काढून घ्यायला लागलो आणि त्याच्यानंतर मी, प्रसाददादा आणि नंतर श्रेयस आला. आम्ही सगळेजण विसर्जनासाठी गेलो. आमच्याचप्रमाणे इतरसुद्धा लोकांची गर्दी विसर्जनासाठी 1.5 दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी झालेली होती. हे बघा, अशा पद्धतीनं आता आता आम्ही गेलो. कमरेपर्यंतचं पाणी जिथं होतं, जिथं आपल्याला सुरक्षित राहता येईल अशा ठिकाणी आम्ही गेलो, कारण पोहायला येत होतं तरीसुद्धा घरच्यांचा दबाव असतो की जास्त पुढे जाऊ नका, सुरक्षितरित्या संपूर्ण विसर्जन करा. मी माझ्या पुतण्याकडे मोबाईल दिला होता, त्याला सांगितलं होतं की तू मोबाईल तुझ्याकडे घ्या. आणि अशा पद्धतीने आम्ही तिघंजण आत गेलो. तिथं गेल्यानंतर ज्या ठिकाणी बाप्पाचं विसर्जन होतं तिथले 5 खडे हे त्या तांब्यात घेतले जातात आणि तिथलं पाणी घेतलं जातं आणि एक फूल घेतलं जातं. अशा पद्धतीने पहिल्यांदा तीन वेळा मोरया म्हणत गणपती बाप्पाला पाण्यामध्ये बुडवणे, त्याच्यानंतर विसर्जन करणे, व्यवस्थित विसर्जन केलं जातं. तुम्ही पण अशाच पद्धतीने विसर्जन करत असाल, 5 दिवसाचं, 7 दिवसाचा किंवा 1.5 दिवसाचा गणपती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही कुटुंबामध्ये कशा पद्धतीने प्लॅनिंग करता हे पण कळवा. चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करेन, कमेंट करायला विसरू नका.